नमस्कार मराठवाडा मेचा युट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे आज लातूर महानगरपालिकेत महापौर उपमहापौर काँग्रेसचे झाले त्यावेळा माजी मंत्री आमदार अमित देशमुख हजर होते तसच जिल्हा परिषदेत अठरा जवळजवळ दुप्पट जागा वर ते आले आणि एकंदरीत काय म्हणतात काय नाही ऐका त्यांचा उत्साह एकंदरीत त्यांचं बोलणं एक प्रचंड ऊर्जा आणि सकारात्मकता दिसून येते तर ऐका मराठवाडा नेता युट्यूब शेअर करा सबस्क्राईब करा लाईक करा धन्यवाद लातूर शहर महानगरपालिकेमध्ये लातूरच्या मतदारांनी काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला निर्विवाद बहुमत आणि आता महापौर जयश्री भालचंद्र सोमता उपमहापौर उडगे यांनी पदभार स्वीकारलेला आहे आज त्यांच्या पदभार स्वीकृती समारंभाला मी उपस्थित होतो आणि आमचे सगळेच काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय नगरसेवक नगरसेविका उपस्थित होत्या आणि आमच्या सगळ्यांच्याच शुभेच्छा आम्ही त्यांना आज दिलेल्या आहेत त्यांची कारकीर्द यशस्वी ठरो लातूरकरांच्या सेवेसाठी तत्परतेनं ते सतत कार्यरत राहतील याबद्दल आमच्या मनामध्ये कसली शंका नाही आणि लातूर शहरामध्ये विकासाचा एक नवा अध्याय या निमित्ताने सुरू होतोय याचा मला आनंद आहे अभिमान आहे वंचितना ना महापौर उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता तुमची जी आघाडी झाली ती काही होती मार्गावरती आमची आघाडी ही अभेद चर्चा सुरु चर्चा, आहे चर्चा सुरू होत्या त्या चर्चा थोड्याशा पूर्ण व्हायला वेळ लागला ते होतच त्यामुळे आघाडी आमची आहे जबाबदाऱ्याचं वाटप काय असावं आणि वर्किंग रिलेशनशिप आघाडीमध्ये कोविलेशन मध्ये महत्वाचा भाग आहे त्यामुळं त्याला एक अंतिम स्वरूप आम्ही सगळेच मिळून देत होतो मला असं वाटतंय की त्याच्यामध्ये आता काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीनं एक, एक वाक्यता त्याच्यामध्ये आता साधली आहे एकत्रित पड़े आता है पूरा काम का जिला परिषद में राष्ट्रवादी और कांग्रेस की से हो सकती है कि सरकार बनाने के लिए अभी अभी अ, नतीजे कल ही आए हैं मुझे लगता है राजनीतिक स्थिति कैसे उभर कर आती है आने वाले दिनों में अ, देखना पड़ेगा सात जागा कभी पड़ लिया अध्यक्ष पद जिला परिषद के सत्ता गिना कांग्रेस ने आता जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी काँग्रेसनं केली आणि अनेक ठिकाणी समाधानकारक सुद्धा कामगिरी झालेली आहे काही ठिकाणी आम्हाला म्हणावं तसं यश नाही मिळालं तरीही काँग्रेस पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे आलाय काँग्रेसच्या जागा दुपटीनं वाढल्या त्यामुळं काँग्रेसचं हे घवघवीत यश आहे लोकांनी काँग्रेसला पहिली पसंती दिली आहे शेवटी आता युती आघाडीचं राजकारण आहे हे सत्य आहे सत्य स्वीकारावं लागतं आणि पुढे जावं लागतं निवडणुकामध्ये मागच्या काळामध्ये ज्या आक्रमक पद्धतीने आपण भाषण वगैरे करतायत तर आम्ही सगळ्यांनी आपले तेवर बदलले त्याची पूर्ण राज्यभरात चर्चा आहे अनेकीकडे महाराष्ट्रात दा काँग्रेसची दिलच्या हात होताना आम्ही देखील असतील बंटी पाटील असतील आणि कदम असतील त्यांनीच गड राखलेला नाही मला असं वाटतं की राजकीय प्रवास आहे जेव्हा आवश्यकता असते तेव्हा आम्ही आक्रमक होऊ शकतो त्यामुळं कोणी असं समजण्याचं काही कारण नाही त्यामुळं आव्हानं जशी येतील तशी ती पेलायची हे आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या महाराष्ट्रात सर्वाधिक जागा लातूर मध्ये मिळाल्या जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसला आणि डबल डिजिट मध्ये तीन जिल्हे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही अग्रेसर आहात होय खरं आहे गड आहे काँग्रेसचा तर लातूर आहेच ना शेवटी काँग्रेसला झालेलं जे मतदान आहे हे जरी तुम्ही काढून पाहिलं सर्वाधिक मत जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मिळालेली आहे त्यामुळं काँग्रेसच्या पाठीशी लातूर जिल्हा आहे ये पुनाएँगा सिद्ध ना जन्म दाखले लेके लिए जोन जोन प्रमाण करते हैं हमने जो भी मैनिफेस्टो में कहा है उसका इम्प्लीमेंटेशन होगा और हंड्रेड परसेंट इम्प्लीमेंटेशन मैनिफेस्टो का होगा जाहिर ना मैं ये अमल बजाऊंगी शत प्रतिशत हुई नतीजतन इस आमचे सर्गेस कारी ये काम शुरू करके यही बात भ अशा काही ज्या बाबी आहेत जिथं अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्या संदर्भामध्ये आमची तयारी आहे फिरणार का सात जागा का कमी आहेत फक्त नाही कसं आहे की मी म्हटलं आता मगाशी कालच निकाल आलेले आहे येणाऱ्या दिवसामध्ये राजकीय परिस्थिती कशी पुढे येते याच्यावर नजर ठेवून भैया मया निवडणूक हा फार चर्चेमध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दे फार चर्चेमध्ये आले आज आपण पदग्रह पार केलेला आहे लातूरकरांनी अपेक्षा करावी की पारदर्शकता महानगरपालिकेमध्ये लातूर शहर महानगरपालिकेमध्ये तर एक खिडकीच आम्ही तयार करणार आहोत तक्रारीसाठी त्यामुळं कुठल्याही समजा सामान्य माणसाकडनं कोणी लाच जर मागितली तर तिथं तक्रार देता येईल आणि त्याच्यावर कारवाई होईल वंचितला उपमहापौरपद अनुभव ठरलं होतं का दोन दिवसामध्ये ज्या काही चर्चा झालेल्या बहुजन आघाडीला माहिती आहे आम्हाला माहिती आहेत आणि त्या संदर्भामध्ये वंचितचे शहराध्यक्ष काँग्रेसचे शहराध्यक्ष यांनी मला स्वतः स्पष्टता दिलेली आहे त्यामुळं ज्या काही कामाच्या स्वरूपामध्ये जिम्मेदारीच वाटप आहे ते निश्चित झालंय योग्य वेळी त्याची स्पष्टता आम्ही देऊ थँक्यू